नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाचन प्रेरणा दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज 15 ऑक्टोबर dr apj abdul kalam यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस भारतात वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. dr apj abdul kalam हे भारताचे 11वे राष्ट्रपती, प्रसिद्ध वैज्ञानिक आणि एक महान लेखक होते. डॉक्टर अब्दुल कलाम यांचे लेखन विद्यार्थ्यांना सकारात्मक विचार करण्याची प्रेरणा देते. ते भारताचे मिसाईल मॅन म्हणून देखील ओळखले जातात. त्यांनी अग्नी आणि पृथ्वी अशा क्षेपणास्त्र निर्मितीमध्ये मोलाचे योगदान दिले. डॉक्टर अब्दुल कलाम नेहमी म्हणत असत की एक चांगले पुस्तक 100 मित्राप्रमाणे असते. वाचन माणसाला माणूस बनवते, जीवनाला एक नवी दिशा देते आणि सकारात्मक विचार करायला शिकवते. dr apj abdul kalam यांचे हे विचार आणि कार्य आजही आपल्याला खूप प्रेरणा देते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.